श्रीगोंद्यात दुय्यम निबंधक लाचखोर रंगेहात पकडला, तसेच तहसीलदार क्षितिजा वाघमारे निलंबित, शासन आदेशात अनियमिततेचा आरोप. श्रीगोंदा येथील दुय्यम निबंधक सचिन पांडुरंग खताळ, वय वर्ष 38, यांनी दस्त नोंदणीसाठी 5000 रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अहिल्यानगर युनिटने रंगेहात पकडले. तक्रारदार वकिलाने दिलेल्या माहितीनुसार खताळ यांनी 28 फेब्रुवारीच्या दस्तासाठी 10,000 रुपये आणि 26 मार्चच्या दस्तासाठी 5000 रुपयांची मागणी केली. लाच स्वीकारताना अटक करण्यात आली असून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान श्रीगोंदा तहसीलदार क्षितिजा वाघमारे व नायब तहसीलदार अमोल बन यांना शासकीय आदेशात अनियमितता केल्याच्या आरोपावरून महाराष्ट्र शासनाने निलंबित केले आहे. महसूल आणि वन विभागाच्या चौकशीत The Conference of Churches of Christ या संस्थेचे नाव बदलून the Canadian Presbyterian Mission या खाजगी व्यक्तीच्या नावावर मालकी हक्क बहाल केल्याचे आढळून आले. शासकीय कर्तव्य पार पाडताना गुणवत्ता व औचित्य न राखल्याने आणि महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 3चे उल्लंघन केल्याने त्यांच्यावर विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. निलंबनाच्या कालावधीत त्यांचे मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय, अहिल्यानगर येथे राहील आणि त्यांना शासन नियमानुसार निर्वाह भत्ता मिळणार आहे.